विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मागच्या तासकेला आपण कार्य आणि ऊर्जा या धड्यामध्ये मुक्तपतन पाहिलं होतं. मुलांनो, एखादी वस्तू उंचावरून खाली पडत असताना कोणत्याही बिंदूजवळ त्या वस्तूची ऊर्जा काय असते? स्थिर असते, ती बदलत नाही कोणत्याही पॉइंटला. अशा प्रकारचा मुद्दा आपण मागच्या तासिकेला मुक्त पतनामध्ये पाहिलं होतं. हे केव्हा होऊ शकते? जेव्हा वस्तूचं उंचावरून मुक्त पतन होत असेल तर. मुक्त पतन कशाला म्हणायचं पोरांनो? जेव्हा वस्तू विशिष्ट उंचीवरून खाली पडत आहे त्यावेळेस त्या वस्तूवर फक्त आणि फक्त गुरुत्व बल कार्य करत असेल तेव्हाच त्या वस्तूचं मुक्त पतन होते असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आज आपल्याला पाहायचं आहे शक्ती. मुलांनो, या ठिकाणी तीन विद्यार्थी आहेत. समजा या ठिकाणी ए नावाचा एक विद्यार्थी आहे, बी नावाचा दुसरा विद्यार्थी आहे आणि सी नावाचा तिसरा विद्यार्थी आहे. मुलांनो, या तिन्ही विद्यार्थ्यांना टेकडीवर चढायचं आहे. मग टेकडीवर चढताना हा ए नावाचा विद्यार्थी जातो मोटरसायकलनं समजा, हा बी नावाचा विद्यार्थी जातो साध्या सायकलनं आणि सी नावाचा विद्यार्थी जातो पायी. आता अर्थातच तुम्हाला लक्षात आलं असेल, या तीन विद्यार्थ्यांपैकी टेकडीवर कोण अगोदर जाईल? तर ए नावाचा विद्यार्थी अगोदर जाईल, त्याच्यानंतर सायकलवाला जाईल आणि त्याच्यानंतर पायी गेलेला विद्यार्थी टेकडीवर जाईल. या तिन्हीवरनं मुलांना आपल्याला काय सांगता येते की या तिन्ही विद्यार्थ्याकडनं कार्य झालं, पण कार्य करण्याचं जे काही दर आहे, ते प्रमाण आहे, ते कमी जास्त आहे. याच्यानं ते लवकर कार्य होईल, याच्यानं थोडं उशिरा, याच्यानं अजून उशिरा. म्हणजे कार्य करण्याचं जे काही क्षमता प्रत्येकाची आहे या ठिकाणी ही वेगवेगळी आहे. कशामुळे वेगवेगळी आहे? कारण प्रत्येकामध्ये शक्ती वेगवेगळी आहे. म्हणून या ठिकाणी मुलांनो आपल्याला शक्तीची व्याख्या काय करायची आहे? कार्य करण्याच्या दरास शक्ती असे म्हणतात. जसं मागे बोललो होतो आपण, वेग बदलाच्या दरास त्वरण असे म्हणतात, तसं कार्य करण्याच्या दरास काय म्हणतात? शक्ती असे म्हणतात. तर या ठिकाणी मुलांनो डब्ल्यू एवढं कार्य टी या वेळेत जर होत असेल तर आपल्याला शक्तीचं सूत्र अशा प्रकारे तयार करता येतं. शक्ती बरोबर कार्य छेद काल. या ठिकाणी शक्तीला आपण कॅपिटल पी लिहितो, कार्याला डब्ल्यू लिहितो आणि कालला स्मॉल टी लिहितो. इन शॉर्टमध्ये या ठिकाणी शक्तीचं काय सूत्र तयार झालं? P is equal to W छेद टी. अशा प्रकारे मुलांनो शक्तीचं या ठिकाणी सूत्र तयार झालं, कार्य छेद काल म्हणजेच डब्ल्यू छेद टी. शक्तीचे एकक SI एकक आहे जूल पर सेकंद, त्यालाच आपण वॅट असं म्हणतो.
नंतर 1 वॅटची किंमत आहे 1 जूल पर सेकंद. या ठिकाणी मुलांना, औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती ही अश्वशक्तीमध्ये मोजली जाते. या ठिकाणी एक अश्वशक्ती बरोबर आहे 746 वॅट आणि व्यवहारामध्ये ऊर्जा ही किलो वॅट आवरमध्ये मोजली जाते. 1 किलोवॅट एवढी शक्ती बरोबर आहे 1000 जूल पर सेकंद. म्हणजे काय? 1 किलोवॅट एवढ्या शक्तीमुळे 1000 जूल पर सेकंद एवढं कार्य होत असते. मुलांना, या ठिकाणी 1 KW hour म्हणजे काय? 1 KW kilo watt hour, kilo watt गुणिले 1 आवर. 1 किलो वॅट म्हणजे काय? 1000 वॅट. 1 आवर म्हणजे किती? 3600 सेकंद. याचा आपण गुणाकार जर केला मुलांना, काय दिसायला? 36 लाख जूल. याचाच अर्थ काय? 1 किलोवॅट आवर एवढ्या शक्तीमुळे 36 लाख जूल एवढं कार्य होत असते. म्हणून मुलांनो, या ठिकाणी 1 kilowatt hour is equal to, गणितामध्ये पुन्हा याला संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय होईल? दशांश जर आपण या ठिकाणी दिला 3.6, तर काय होईल? या पॉईंट नंतर किती अंक आहेत? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. म्हणजेच आपण 10च्या घातात ही संख्या लिहू शकतो. इथं दशांश दिल्यानंतर 3.6 गुणिले 10चा सहावा घात जूल. अशा प्रकारचं मुलांनो, 1 किलोवॅट आवर एवढ्या शक्तीमुळे 3.6 गुणिले 10चा सहावा घात जूल एवढं कार्य. मुलांना, आपल्या घरगुती किंवा घरामध्ये जे काही वीज वापरतो, ती घरगुती वीज आपण किलोवॅट आवर या एककामध्ये घेत असतो. आणि 1 किलोवॅट आवर म्हणजे काय? 1 युनिट असं म्हणतो. आपल्या घरगुती मीटरमध्ये आपण युनिट कशामध्ये मोजतो? KWH आपल्या मीटरवर येत असते. तर या ठिकाणी ते KWH म्हणजे काय आहे? KWH म्हणजेच 1 KWHR म्हणजेच 1 युनिट. म्हणजेच आपण आपल्या मीटरमध्ये काय पाहतो? 1 KWH म्हणजेच काय? 1 युनिट. अशा पद्धतीने मुलांनो, शक्तीचं आपल्याला वर्णन करता येईल.
कार्य करण्याच्या दरास शक्ती असे म्हणतात. शक्तीचे सूत्र, शक्तीचं एकक जूल पर सेकंद किंवा वॅट. औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती अश्वशक्तीमध्ये मोजतात. एक अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट. व्यावहारिक भाषेमध्ये ऊर्जा आपण किलोवॅट आवरमध्ये मोजत असतो. 1 किलोवॅट एवढी शक्ती म्हणजे 1000 जूल पर सेकंद. तुम्हाला आताच म्हटलं मी, 1 किलोवॅट एवढ्या शक्तीमुळे 1000 जूल पर सेकंद एवढं कार्य होत असते आणि 1 किलोवॅट आवरची एवढं जूल एवढं कार्य होते. हे तुम्हाला आता म्हटलं. याचा दशांश इथं दिल्यानंतर 10चा 6वा घात इथे येईल. अशा प्रकारे घरगुती व्यवहारामध्ये सुद्धा आपण किलोवॅट आवरमध्ये ऊर्जा आपण मोजत असतो. म्हणून 1 kilowatt hour is equal to 1 unit. अशा प्रकारे मुलांनो शक्तीचं वर्णन आपल्याला करता येईल. तर या शक्तीवर एक उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. उदाहरण असं आहे, स्वरालीस 20 किलोग्रॅम वजनाची बॅग 5 मीटर उंचीवर नेण्यास 40 सेकंद लागतात, तर तिची शक्ती किती? मुलांना, स्वराली नावाची एक मुलगी आहे. 20 किलो वजनाची बॅग तिला 5 मीटर उंचीवर न्यायची आहे आणि तिला वेळ लागतो 40 सेकंद, तर त्या मुलीची शक्ती आपल्याला काढायची आहे. शक्ती काढायची आहे म्हणजे काय काढावं लागेल? शक्ती बरोबर कार्य छेद काल. म्हणजेच अगोदर आपल्याला कार्य काढावं लागेल आणि काल इथं दिलेला आहे 40 सेकंद. तर आता आपण काय करू, जे जे दिलेलं आहे ते ते लिहू आपण. दिलेलं काय काय आहे? एम म्हणजे वस्तुमान, किती वस्तुमानाची आहे? 20 किलोग्रॅम. आता उंच म्हणजे हे हाईट 5 मीटर, 5 मीटर उंची. 40 सेकंद म्हणजे कालावधी, म्हणजेच टी is equal to 40 second. आता पहिल्यांदा काय करावं लागेल आपल्याला? कार्य काढण्यासाठी आपल्याला बल काढावं लागेल. स्वरालीस लावावे लागलेले बल, तिने किती बल लावलं? बलाचं सूत्र मागे तुम्हाला म्हणलं होतं मी, F is equal to mg is equal to M 20 आहे, G 9.8 आहे. गुणाकार जर केला आपण तर F is equal to 196 N. अशा प्रकारे स्वराली ही जी मुलगी आहे तिने किती बल लावलं? 196 एन म्हणजे काय? न्यूटन. कारण आपण बल न्यूटन या एककामध्ये मोजत असतो. या ठिकाणी 5 मीटर उंचीवर नेतानाचं कार्य तिच्याकडनं किती झालं?
5 मीटर उंचीवर नेतानाचं कार्य तिच्याकडनं किती झालं हे आपल्याला बघायचं आहे. म्हणजेच कार्याचं सूत्र मागे तुम्हाला बोलवतो मी, W is equal to F गुणिले S. आपण F काढलं 196 न्यूटन होतं आणि S किती आहे म्हणजेच विस्थापन 5 मीटर, इथं 5 लिहिलं मी. 196 गुणिले 5 जर केलं आपण तर ते येते 980 जूल. याचाच अर्थ काय, W is equal to 980 joule. आता आपल्याला काय काढायचं आहे, शक्ती काढायची आहे. शक्तीचं सूत्र आपल्याकडे आहे P is equal to W छेद T. W म्हणजे कार्य, T म्हणजे कालावधी. कार्य किती काढलं आपण, 980. T या किती आहे, 40 सेकंद. याचा आपण भागाकार जर केला मुलांनो तर ते येईल P is equal to 24.5. हे काय आहे, वॅट. W म्हणजे काय आहे, वॅट आहे, कारण शक्ती आपण वॅट या एककामध्ये मोजत असतो. अशा पद्धतीने मुलांनो या स्वरालीची या कार्यामध्ये शक्ती किती लागली, 24.5 वॅट एवढी शक्ती लागली. तर या ठिकाणी मुलांनो आपण थांबू, बाकी आपण आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी हा धडा आपला कार्य आणि ऊर्जा हा धडा संपलेला आहे. तर याच्यावरचे स्वाध्यायाचे जे काही प्रश्न आहेत त्या सर्वांची उत्तरं माझ्या वैयक्तिक मोबाईलला तुम्हाला वाट लावायची आहेत. अगदी सर्व मुलांनी ताबडतोब लिहून माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप मोबाईलवर वाट लावायची आहे. ठीक आहे, या ठिकाणी थांबू, बाकी आपण नंतर.